नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Nikhil Gothekar Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज खूप दिवसानंतर हा ब्लॉग मी करतोय. तर जरा गॅप पडलेली, आपली लग्न वगैरे होता, लग्न सोहळा होता माझा, तर त्यानिमित्त जरा थोडा टाईम गेला. आपण कंटिन्यू ब्लॉग करू जिथे जाऊ तिथे. तर आज मी मित्रांनो बड्डेसाठी जाणार आहे. तर माझी चुलत बहीण आहे, तिच्याच मुलाचा बड्डे आहे, पाचवा बड्डे मानसचा. तर त्यानिमित्ताने मी जाणार आहे. तर माझ्या जोडीला मी आणि माझी मिसेस आहे, तुम्हाला दाखवतो. तर आम्ही आता दोघेजण तिथे चाललो आहे बड्डेसाठी. तर हा ब्लॉग तुम्ही नक्की पहा आणि एक आठवण राहण्यासाठी हा ब्लॉग मी तयार करतोय बड्डेचा. तर चला आता बड्डेला भेटूया.
भारी जल्लोष चाललाय यो आज सफाली गावाचा, भारी जल्लोष चाललाय यो आज सफाली गावाचा. बड्डे काय गाजते गो गाजते गो आमचे मानस बालाचा, बड्डे काय गाजते गो गाजते गो आमचे मानस बालाचा. बड्डे काय गाजते गो गाजते गो आमचे मानस बालाचा, बड्डे काय गाजते गो गाजते गो आमचे मानस बालाचा. मयूर पप्पाला आनंद झाला मानस बालाचे वाढदिवसाला, मानस बालाचे वाढदिवसाला, मानस बालाचे वाढदिवसाला. रोशना मम्मी शुभ दिनाला करीते आरतीच्या कुल्याला, करीते आरतीच्या कुल्याला, करीते आरतीच्या कुल्याला. समीर काका है लाडाचा केक आणलाय बड्डेचा, समीर काका है लाडाचा केक आणलाय बड्डेचा. बड्डे काय गाजते गो गाजते गो आमचे मानस बालाचा, बड्डे काय गाजते गो गाजते गो आमचे मानस बालाचा. बड्डे काय गाजते गो गाजते गो आमचे मानस बालाचा, बड्डे काय गाजते गो गाजते गो आमचे मानस बालाचा.
निनाद मी तशी या मामाला, आनंदी आनंद झाले मनाला.
आनंदी आनंद झाले मनाला, आनंदी आनंद झाले मनाला.
सुजाता संदीप आजी आजोबाला, भरवित केक नातवाला.
भरविते के नातवाला, भरविते के नातवाला.
हिरा जन्मला आला यो आज महाले कुलाचा. हिरा जन्मला आला यो आज महाले कुलाचा. बड्डे काय गाजते गो, गाजते गो आमचे मानस बालाचा.
यांचे सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. अ, कुठलाही शुभ कार्य म्हटलं की आपण आपल्या लाडक्या बाप्पाचे स्मरण करून आपल्या शुभ कार्याला सुरुवात करतो. तर आज आपण एक आपल्या ब- लाडक्या बाप्पाची छोटीशी प्रार्थना करून आज आमच्या अ, राजकुमाराच्या वाढदिवसाला सुरुवात करणार आहोत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. जय जय रघुवीर समर्थ. वाढदिवस म्हटला की सर्वांच्या आयुष्यातला एक आ, आनंदाचा क्षण असतो. या आनंदाच्या क्षणाची पहाट पण खूप सुंदर असते. एक एक दिवसाने व- वर्ष वाढत असते. आमच्या या छोट्या राजकुमाराच्या पाचव्या वाढदिवसाच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा आणि भरभरून आशीर्वाद. तुझ्या येण्याने आमच्या आयुष्यातील आनंद द्विगुणित झाला. असंच तुझ्या सारख्या वर्षानुवर्ष वाढत आणि लखलखलत राहो, हीच आहे सदिच्छा. तुझा जन्म झाल्यापासून पाच वर्ष कसे गेले ज- समजलेच नाही. असं वाटत होते की तुझा जन्म कालच झाला. कसे गेले काही समजले नाही. मला तर विश्वासच बसत नाही की तू इतक्या लवकर मोठा झालास. पण तू आमच्यासाठी कायम एक गोंडस बाळ राहशील. तुझे ते गोंडस स्मित हास्य आमच्या मनाला कायम आनंद देत राहील. आयुष्यभर तुझ्या सोबत राहो, हीच आमच्या सर्वांची मनोकामना.
नीनाद मी तेशिया मामाला, आनंदी आनंद झाले मनाला.
आनंदी आनंद झाले मनाला, आनंदी आनंद झाले मनाला.
सुजाता संदीप आजी आजोबाला, भरवीत केक नातवाला.
भरविते के नातवाला, भरविते के नातवाला.
हिरा जन्मला आला यो आज महाले कुलाचा. हिरा जन्मला आला यो आज महाले कुलाचा. बड्डे काय गाजते गो गाजते गो आमचे मानस बालाचा. बड्डे काय गाजते गो गाजते गो आमचे मानस बालाचा.
बड्डे काय गाजते गो, गाजते गो आमचे मानस बालाचा. बड्डे काय गाजते गो, गाजते गो आमचे मानस बालाचा.
केला आमंत्रण साऱ्या गावाला, प्रिया आजीने आज बर्थडेला.
प्रिया आजीने आज बर्थडेला, प्रिया आजीने आज बर्थडेला.
सीमा नाही उरली संस्कृती त्याला, आले मानसला शुभेच्छा द्याला.
आले मानसला शुभेच्छा द्याला, आले मानसला शुभेच्छा द्याला.
लई हाई गुणवानाचा मानस साऱ्यांच्या लाडाचा. लई हाई गुणवानाचा मानस साऱ्यांच्या लाडाचा. बड्डे काय गाजते गो गाजते गो आमचे मानस बालाचा. बड्डे काय गाजते गो गाजते गो आमचे मानस बालाचा.
बड्डे काय गाजते गो, गाजते गो आमचे मानस बालाचा. बड्डे काय गाजते गो, गाजते गो आमचे मानस बालाचा.
भारी जल्लोष चाललाय यो आज सफाली गावाचा. भारी जल्लोष चाललाय यो आज सफाली गावाचा. बड्डे काय गाजते गो गाजते गो आमचे मानस बालाचा. बड्डे काय गाजते गो गाजते गो आमचे मानस बालाचा.
बड्डे काय गाजते गो, गाजते गो आमचे मानस बालाचा. बड्डे काय गाजते गो, गाजते गो आमचे मानस बालाचा.
मयूर पप्पाला आनंद झाला मानस बालाचे वाढदिवसाला.
मानस बालाचे वाढदिवसाला, मानस बालाचे वाढदिवसाला.
रोशना मम्मी शुभ दिनाला करीते आरतीच्या कुल्याला.
करीते आरतीच्या कुल्याला, करीते आरतीच्या कुल्याला.
समीर काका है लाडाचा केक आणलाय बर्थडेचा. समीर काका है लाडाचा केक आणलाय बर्थडेचा. बर्थडे काय गाजते गो, गाजते गो आमचे मानस बालाचा. बर्थडे काय गाजते गो, गाजते गो आमचे मानस बालाचा.
बड्डे काय गाजते गो, गाजते गो आमचे मानस बालाचा. बड्डे काय गाजते गो, गाजते गो आमचे मानस बालाचा.
निनाद मी तशी या मामाला आनंदी आनंद झाले मनाला.
आनंदी आनंद झाले मनाला, आनंदी आनंद झाले मनाला.
सुजाता संदीप आजी आजोबाला भरवित केक नातवाला.
भरविते के कानातवाला, भरविते के कानातवाला.
हिरा जन्मला आला यो आज महाले कुलाचा. हिरा जन्मला आला यो आज महाले कुलाचा. बड्डे काय गाजते गो, गाजते गो आमचे मानस बालाचा. बड्डे काय गाजते गो, गाजते गो आमचे मानस बालाचा.
बड्डे काय गाजते गो, गाजते गो आमचे मानस बालाचा. बड्डे काय गाजते गो, गाजते गो आमचे मानस बालाचा.
केला आमंत्रण साऱ्या गावाला, प्रिया आजीने आज बर्थडेला.
प्रिया आजीने आज बर्थडेला, प्रिया आजीने आज बर्थडेला.
सीमा नाही उरली संस्कृती त्याला, आले मानसला शुभेच्छा द्याला.
आले मानसला शुभेच्छा द्याला, आले मानसला शुभेच्छा द्याला.
लई हाय गुणवानाचा मानस साऱ्यांच्या लाडाचा, लई हाय गुणवानाचा मानस साऱ्यांच्या लाडाचा. बड्डे काय गाजते गो गाजते गो आमचे मानस बालाचा. बड्डे काय गाजते गो गाजते गो आमचे मानस बालाचा.
बर्थडे काय गाजते गो गाजते गो आमचे मानस बालाचा. बर्थडे काय गाजते गो गाजते गो आमचे मानस बालाचा.
भारी जल्लोष चाललाय यो आज सफाली गावाचा, भारी जल्लोष चाललाय यो आज सफाली गावाचा. बड्डे काय गाजते गो गाजते गो आमचे मानस बालाचा. बड्डे काय गाजते गो गाजते गो आमचे मानस बालाचा.
बर्थडे काय गाजते गो गाजते गो आमचे मानस बालाचा. बर्थडे काय गाजते गो गाजते गो आमचे मानस बालाचा.
मयूर पप्पाला आनंद झाला मानस बालाचे वाढदिवसाला.
मानस बालाचे वाढदिवसाला, मानस बालाचे वाढदिवसाला.
रोशना मम्मी शुभ दिनाला, करीते आरतीच्या कुल्याला.
करीते आरतीच्या कुल्याला, करीते आरतीच्या कुल्याला.
समीर काका है लाडाचा केक आणलाय बर्थडेचा. समीर काका है लाडाचा केक आणलाय बर्थडेचा. बर्थडे काय गाजते गो गाजते गो आमचे मानस बालाचा. बर्थडे काय गाजते गो गाजते गो आमचे मानस
बर्थडे काय गाजते गो, गाजते गो आमचे मानस बालाचा. बर्थडे काय गाजते गो, गाजते गो आमचे मानस बालाचा.
निनाद मी तशी मामाला आनंदी आनंद झाले मनाला.
आनंदी आनंद झाले मनाला, आनंदी आनंद झाले मनाला.
सुजाता संदीप आजी आजोबाला भरवित केक नातवाला.
भरविते के कानात वाला, भरविते के कानात वाला.
हिरा जन्मला आला यो आज महाले कुलाचा. हिरा जन्मला आला यो आज महाले कुलाचा. बड्डे काय गाजते गो गाजते गो आमचे मानस बालाचा. बड्डे काय गाजते गो गाजते गो आमचे मानस बालाचा.
बर्थडे काय गाजते गो, गाजते गो आमचे मानस बालाचा. बर्थडे काय गाजते गो, गाजते गो आमचे मानस बालाचा.
केला आमंत्रण साऱ्या गावाला, प्रिया आजीने आज बर्थडेला.
प्रिया आजीने आज बर्थडेला, प्रिया आजीने आज बर्थडेला.
सीमा नाही उरली संस्कृती त्याला, आले मानसला शुभेच्छा द्याला.
आले मानसला शुभेच्छा द्याला, आले मानसला शुभेच्छा द्याला.
लई हाय गुणवानाचा मानस साऱ्यांच्या लाडाचा. लई हाय गुणवानाचा मानस.